एक. ओम नमः शिवाय जप. दैनिक एकशे आठ वेळा हा पंचाक्षरी मंत्र जपल्यास आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सर्व प्रकारचे त्रास नाहीसे होतात. दोन. रुद्राभिषेक करा. विशेषतः सोमवारी रुद्रसूक्त व मंत्रांनी अभिषेक केल्यास मनोकामना लवकर पूर्ण होते. तीन. बेलपत्र अर्पण करा. शिवाला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. तीन पानांचा गंधवाले बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. चार. शिवपिंडीला काळं तीळ अर्पण करा. कर्जमुक्तीसाठी आणि आरोग्य टिकवण्यासाठी सोमवारी काळ्या तिळाने पूजा करा. पाच. शिवचालिसा वाचा. दररोज शिवचालिसा पठण केल्याने मन स्थिर होते व भीती नष्ट होते. सहा. भस्म धारण करा. महादेवाचे प्रमुख चिन्ह असलेले भस्म अंगावर लावल्यास वाईट शक्ती दूर राहतात. सात. दुधाने अभिषेक करा. व्यवसायात किंवा नोकरीत अडथळे असतील तर सोमवारी दुधाने अभिषेक करून कामना व्यक्त करा. आठ. केदारनाथ किंवा सोमनाथचे दर्शन. जीवनात एखाद्या मोठ्या संकटावर मात करायची असेल तर एकदा तरी महादेवाच्या पवित्र स्थळी दर्शन घ्या. नऊ. रुद्राक्ष धारण करा. विशेषतः पंचमुखी रुद्राक्ष घातल्यास मानसिक शांतता व शारीरिक आरोग्य मिळते. दहा. त्रिपुंड लावा. कपाळावर भस्माचे तीन रेघ काढून ओम म्हणत लावल्यास ग्रहदोषांचे शमन होते. अकरा. दत्तात्रेय आणि महादेवाचे संयुक्त स्मरण. दर गुरुवारी आणि सोमवारी एकत्र पूजा केल्यास वंशवृद्धी आणि कुलकल्याण होते. बारा. कालसर्प दोष निवारणासाठी महादेव पूजा. विशिष्ट रुद्राभिषेक व नागदेवतेची पूजा करून महादेवाची कृपा साधा. तेरा. श्रीगणेश व महादेव संयुक्त पूजा. प्रत्येक कार्यात यश मिळवण्यासाठी गणपती आणि महादेवाची एकत्र पूजा करा. चौदा. कांस्य पात्रात जल ठेवून मंत्रजप. कांस्याच्या लहान भांड्यात जल भरून नमः शिवायचा जप करून ते घराच्या मध्यभागी ठेवा. घरातील नकारात्मकता दूर होते. पंधरा. शिवलिंगाची परिक्रमा करा. एका दिशेने फक्त डावीकडून उजवीकडे सात वेळा शिवलिंगाची प्रदक्षिणा करताना ओम नमः शिवाय म्हणा. सोळा. नंदीला गूळ अर्पण करा. शिवमंदिरातील नंदीला गूळ अर्पण करून इच्छा बोलून सांगितल्यास ती पूर्ण होते. सतरा. गरिबांना अन्नदान करा. महादेवाला प्रिय असलेली सेवा म्हणजे उपाशी माणसांना अन्नदान. सोमवारी हे केल्याने पुण्यलाभ होतो. अठरा. शिवरात्रीला रात्रभर जागरण करा.
महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करत ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्रचा जप केल्यास आयुष्यभर शांती व आरोग्य लाभते. एकोणीस. शिवतांडव स्तोत्र पठण. शंकराचार्यांनी रचलेले शिवतांडव स्तोत्र नियमित पठण केल्यास बुद्धी तेजस्वी होते, मनाची शक्ती वाढते. वीस. घरात नित्य महादेवाचे धूपदीपाने पूजन. घरात दररोज दिवा आणि धूप लावून महादेवाची पूजा केल्यास दुर्भाग्य दूर होते. एकवीस. शिवलिंगावर जलाभिषेक करा. दररोज सकाळी ओम नमः शिवाय म्हणत गंगेच्या किंवा स्वच्छ पाण्याने शिवलिंगावर अभिषेक केल्यास सर्व प्रकारच्या संकटांचा नाश होतो. हे सर्व उपाय अतिशय प्रभावी आहेत, पण श्रद्धा आणि सातत्य आवश्यक आहे. महादेव हे भोलेनाथ आहेत, त्यांना श्रद्धेची भाषा समजते. म्हणून कोणताही उपाय करताना मनापासून प्रार्थना करा.